गोव्याला चिटकून असलेल्या महाराष्ट्राच्या दोडामार्ग तालुक्यातून अतिशय दुःखदायक घटना समोर आली आहे. मांगेली गावातील कुसगेवाडी भागात सख्ख्या भावांना विजेचा धक्का बसला. यामध्ये लहान भावाचा मृत्यू झाला असून मोठ्या भावावर बांबोळीतील goa वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागेश पांडुरंग गवस असं मृत तरुणाचं नाव आहे. अतिशय वेदनादायी बाब म्हणजे हा 30 वर्षांचा नागेश गेल्या 10 वर्षांपासून कामानिमित्त दुबईमध्ये होता. दरवर्षीप्रमाणे तो यंदाही 2 महिन्यांच्या सुट्टीवर घरी आला होता. 30 जून रोजी तो परत दुबईला जाणार होता, पण तत्पूर्वीच त्याला काळानं हेरलं. विजेचं दुरुस्तीकाम करण्यासाठी आलेल्या वायरमॅनच्या समोरच विजेचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 13 जून रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास या भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. याची तक्रार केल्यानंतर 14 जून रोजी सकाळी वीज खात्याचे कर्मचारी त्या भागात आले होते. त्या परिसरात पावसामुळे झाडं कोसळली होती, ती हटवून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. मात्र तेव्हाच नागेशच्या घराजवळ शॉर्ट सर्किट झालं. तिथंच तपासणी करण्यासाठी वायरमननं नागेशला शिडी घेऊन येण्यास सांगितलं. नागेश आणि त्याचा 45 वर्षांचा भाऊ संदीप हे दोघे सोबत होते. त्यांच्या घरात लोखंडी शिडी होती. ही शिडी बाहेर आणल्यानंतर उभी करताना तिचा स्पर्श मुख्य वीज वाहिनीला झाला. त्यावेळेस वीज पुरवठा सुरू होता. त्यामुळं नागेश आणि संदीप यांना जबरदस्त शॉक बसला. सोबत वायरमन होते, त्यांनी लगेच दोघांना बाजूला केलं. त्यानंतर दोघांना तातडीनं दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र तिथल्या डॉक्टरांनी नागेशचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. संदीपची प्रकृती चिंताजनक असल्याचं लक्षात आल्यानंतर त्याला बांबोळीतील goa वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात पाठवण्यात आलं. या दुर्घटनेमुळे संपूर्ण मांगेली गावावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी वीज कर्मचाऱ्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. पुढील तपास सुरू आहे. गोव्यासह तळकोकणातील बातम्या नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.